नमस्कार, जय श्री श्याम मित्रांनो. मी आज गेलेलो होतो खाटू श्याम येथे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की खाटू श्याम कुठे? खाटू श्याम तर राजस्थानला आहे, मग इकडं कुठे गेलेला होता? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी नाशिकवरून गेलेलो होतो खाटू श्याम येथे. तर खाटू श्याम पूर्ण महाराष्ट्रात इथं एकच मंदिर आहे, ते पण आहे मालेगावला, मालेगाव येथे. तर इथून नाशिकवरून जवळजवळ एकशे चौदा एकशे पंधरा किलोमीटर आहे ते मालेगाव, म्हणजे ते मंदिर आहे तिथं. तर मग धुळ्यावरून कसं यायचं किंवा नाशिकवरून कसं जायचं, तर मी ते सगळं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ प्रॉपर बघून घ्या, मग त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता. खूप कमी लोकांना माहिती आहे की हे मंदिर इथं आहे. खूप काही लोकांना माहिती आहे की हे मंदिर फक्त आणि फक्त राजस्थानलाच आहे. तर नाही मित्रांनो, हे पूर्ण महाराष्ट्रात एकच ठिकाण असं आहे आणि पूर्ण भारतात हे तिसरं मंदिर आहे की हे आपल्या महाराष्ट्रात आहे. तर माझी सर्व श्याम भक्तांना विनंती आहे की तुम्ही तिथं जाऊ शकता. जय श्री श्याम मित्रांनो, मी आज जातोय खाटू श्यामला, मालेगाव येथे. भरपूर लोकांना माहिती नसेल की मालेगावमध्ये खाटू श्याम महाराजांचं मंदिर आहे. तर मी आता तिकडं जातोय, तुम्हाला दाखवतो मी कुठं जायचं आहे ते. तर मित्रांनो, मी निघालो नाशिकवरून खाटू श्याम जायला. ते मालेगाव येथे आहे.
तर तो टेरेगावचा जो रस्ता आहे ना, कच्चा रस्ता, तो सरळ सरळ जायचा आपल्याला, कुठंच थांबायचा नाहीये. आणि मित्रांनो, आपण मालेगावमध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंचा आपल्याला खूप मोठा पुतळा लागतो. तर त्याला राऊंड मारून ना आपल्याला सरळ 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 जायचंय. तर मी तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहे. तर तुम्ही तो ॲड्रेस जरी कोणाला सांगितला तर तुम्ही त्या ॲड्रेसप्रमाणे जाऊ शकता. आणि मॅपला सुद्धा क्रिएट केलेला आहे तो ॲड्रेस, तर तुम्ही मॅपप्रमाणे सुद्धा जाऊ शकतात. भरपूर लोकांना कळत नसेल पण तुम्ही बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मी एक स्पेशल व्हिडिओ फक्त आणि फक्त ॲड्रेसचा टाकणार आहे, तो पण लवकरात लवकर, आणि तो शॉर्ट टाकणार आहे मी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना कळेल की ॲड्रेस प्रॉपर कुठला आहे. आता जे बाहेरून येतील त्यांना तर लवकर कळणार नाही, त्यांना तर आजूबाजूला विचारावंच लागेल. पण जे प्रॉपर महाराष्ट्रातले आहे आणि काय म्हणता मालेगावचे किंवा धुळ्याचे आजूबाजूचे खेडेगाववरचे, तर त्यांना ते कळून जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ प्रॉपर पूर्णपणे बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो, मी फायनली मालेगावला पोहोचलो आहे खाटूश्याम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
म्हणजे इथपर्यंत माझा व्हिडिओ सेट होऊन गेला. हम्म.
तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. आणि इथं आल्यानंतर खूप छान वाटलं, म्हणजे मी सांगू पण शकत नाही. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की जे आपल्यासारखे मिडल क्लास लोक आहे, ज्यांना एवढ्या दूर राजस्थानला जायला नाही परवडत किंवा कोणाकोणाचे पैशांचे प्रॉब्लेम आहे, कोणाकोणाला जायला वेळ नाही आहे, तर ते लोक इथं येऊ शकतात. काही नाही, दोन तीन तासाचा रस्ता कोणी पण साज करू शकतं. तर मग तुम्ही इथं येऊ शकतात.
एक मिनिट.
माझं तर असं म्हणणं आहे की इथं या तुम्ही, इथे एकदा भेट द्या. हे महाराष्ट्रात तीन नंबरचं ठिकाण आहे. तिथं पण दर्शन घ्यायला जायचंय आपल्याला आणि इथं पण दर्शन घ्यायला जायचंय. तर देव कुठं पण एकच असतात, असं काही नाहीये.
अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, शाम अब लेने आजा, हौसला हार न जाऊं। आ, श्याम आजा।
जय श्री श्याम. खूप जणांना आपला ॲड्रेस माहिती नाही आहे. आज हे भाऊ जळगाववरनं आलेले आहे, यांना ॲड्रेसच भेटला आणि पत्ताच माहिती नाही. तर या व्हिडिओ मार्फत आपल्याला एक सांगू इच्छितो की आपण नाशिकवरनं किंवा धुळ्यावरनं आले तर चौफुलीवर आल्यानंतर चौफुलीवरनं स्ट्रेट रस्ता आहे, मोसम पूल लागतो, तिथून सरळ यायचं. सरळ आल्यानंतर एकात्मता चौक छत्री, छत्रीपासून सरळ आल्यावर मोची कॉर्नर म्हणून आहे. मोची कॉर्नरवरून उजव्या हाताला जर टर्न मारला तर तिथून सरळ आले, उजव्या हातावर टर्न मारून सरळ आले, तिथून लेफ्ट साईडला लेफ्ट हातावर टर्न मारायचा, तिथं स्मशान मारुती मंदिर नावाची कमान लागते. त्या कमानमधून पुढे आले तर तुम्हाला श्यामबाबा मंदिर येईल. वाटलंच तर तुम्ही मोची कॉर्नरवर आल्यानंतर कोणालाही विचारलं स्मशान मारुती मंदिर श्यामबाबा मंदिर कुठे, तर आपल्याला कोणीही सांगेल मंदिराचा ॲड्रेस. मंदिराची वेळ सकाळी सात वाजेपासून दुपारी एक वाजेपर्यंत, संध्याकाळी साडेचार वाजेपासून रात्री साडेनऊ पर्यंत, आणि सकाळी आरतीची वेळ आठ वाजता, सायंकाळी आरतीची वेळ साडेसात वाजता.
जय श्रीश्याम.
जय श्रीराम.
आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ खास श्याम भक्तांसाठी आहे, तर जास्तीत जास्त शेअर करा प्लीज.